त्या दुपारी नाशिकच्या कामटवाडा गल्लीत सूर्य जरी तापत होता तरी अंगावर काटा आणणारी थंडी उतरली होती. कारण सतरा वर्षाचा करण चौरे एका खड्यानं नव्हे तर सुडानं ठेचला गेला होता आणि तिथेच त्याचा रक्ताने माखलेला शेवट झाला. हे कुठलं अचानक उद्भवलेलं भांडण नव्हतं, हा होता एक प्रकारचा सूड. नक्की काय होतं हे प्रकरण, पहा लोकमतचा हा स्पेशल रिपोर्ट. नाशिकमध्ये सध्या एक सत्र सुरू आहे, ते म्हणजे भाईगिरीचं, टोळक्यांचं आणि अल्पवयीन गुन्हेगारांच्या बिनधास्त हिंसाचाराचं. शहराच्या गल्ल्यांमध्ये बंदुका नाहीत पण दगड आहेत आणि त्या दगडांनीच हलवलीये नाशिकची शुद्ध. कामटवाडा अंबड परिसरातल्या एका गल्लीमध्ये काल दुपारी एका सतरा वर्षीय करण चौरेचा अमानुष खून करण्यात आला, डोक्यात दगड घालून आणि ठेचून. करण हा नुकताच बालसुधारगृहातून परतलेला आणि त्याच्या जुन्या गुन्ह्याचा सूड घेण्यासाठी त्याला संपवलं गेलं. आठ मार्चला संत कबीरनगरमध्ये अरुण बंडी या तरुणाचा खून करण आणि त्याच्या सहकाऱ्यांनी केलेला होता आणि काल त्याच बंडीच्या टोळीनं चिमण्या उर्फ महेश सोनवणे, सुमित बगाडे आणि चार अल्पवयीन तरुणांनी करणवर दगडानं हल्ला केला आणि त्याचा अंत झाला. आठ दिवसांपूर्वीच करण चौरे बालसुधारगृहातून सुटून आला होता. समाजानं दुसरी संधी दिली होती त्याला सुधारायची, नव्यानं जगायची, पण त्या दुसऱ्या संधीला त्याला वेळच मिळाला नाही. त्याच्या पायात अजून सुधारण्याची दिशाही सापडली नव्हती आणि त्याच दरम्यान सुडानं त्याला गाठलं आणि जगण्याच्या नव्या संधीनं काहीतरी शिकणार त्याआधीच मृत्यूनं त्याचं नाव घेतलं. ज्यांच्यावर खुनाचा आरोप होता त्यांच्याच टोळीनं त्याला ठेचून संपवलं. या प्रकरणी चिमण्या उर्फ महेश सोनवणे, सुमित बगाटे आणि चार अल्पवयीन तरुणांना अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलं. सर्व आरोपी आपापल्या भागात भाईगिरी करत असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
काल दिनांक अठ्ठावीस चार पंचवीस रोजी कामटवाडा शिवारामध्ये मृतक करण चौरे याचा काही लोकांनी खून करण्यात आलेला होता. त्या खुनाचा समांतर तपास करत असताना आमचे क्राईमचे युनिट एकचे चेतन श्रीवंत व इतर सर्व स्टाफने आरोपींची माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी मोहन वायचळे, राहुल गडदे आणि साहिल जाधव असे तिघजण बापू पूल चांदशी शिवार येथून ताब्यात घेतले. त्यांच्यासोबत दोन विधी संघर्षग्रस्त बालक होते. असे एकूण पाच जण ताब्यात घेऊन अंबड पोलीस यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करत आहे. हा गुन्हा घडण्याचं कारण असं होतं की हा जो मयत आहे करण चौरे याने व त्याच्या साथीदारांनी दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अरुण रामलू बंडी, राहणार खुटवडनगर, याचा संत कबीरनगर एरियामध्ये खून कर केला होता आणि त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये हे सर्व अटक झालेले होते. हा मयत जो आहे तो विधी संघर्षग्रस्त बालक होता आणि तो त्या खुनाच्या गुन्ह्यातून बाहेर आलेला होता जामिनावर आणि त्यानंतर त्याचा काल खून करण्यात आला होता. असा हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
तरी करणच्या खूनमध्ये जे आरोपी आहे, ते जे पहिले जे हत्या झालेली त्याच्यामधले नातेवाईक आहे का त्यांची जे टोळी होती, काय होतं?
त्याचे मित्र कंपनी आहे हे सर्व.
खरं तर या घटनेत सगळ्यात मोठं वास्तव हे आहे की दोघेही मुलं होती. करण अवघ्या सतरा वर्षाचा, मरणारा पण मुलगा अल्पवयीन आणि मारणारे पण सगळेच मुलं अल्पवयीन. कुणी बाल सुधारगृहातून बाहेर आलेले तर कोणी अल्पवयीन. या वयात हातात पुस्तकं असावी, भविष्य असावं की गुन्हेगारीचं शस्त्र? दगड, गावठी कट्टे, तलवार, कोयते नाचवत या गल्ल्यांमध्ये गुन्हेगार तयार होत आहेत आणि आपल्याला कळतच नाहीये. पोलिसांनी आरोपी ताब्यात घेतलेत, पण प्रश्न अजूनही तसाच आहे. हे मुलं गुन्हेगार नक्की बनलेत तरी कसे? आणि ही अल्पवयीन मुलं अशी वागायला लागलीत तरी कशी? लोकमत डॉट कॉम साठी किरण नाईक, नाशिक.